आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराला वंदन करतो. माझे आजोबा पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथ अण्णा नायकवडी यांना वंदन करतो आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री त्यांना त्या क्रांतीभूमीमध्ये त्यांचं मी पहिल्यांदा स्वागत करतो. त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक सीएम साहेबांना ज्यांनी इथं आणलं आणि आपण दिलेला शब्द पाळला ते सावकर साहेब. खऱ्या अर्थानं सीएम साहेब एकच सांगतो की ह्या तालुक्यामध्ये आता हे सगळं नियोजन आपण अतिशय योग्य आणि चांगल्या माणसाच्या हातामध्ये दिलं आणि सावकार साहेबांनीच लक्ष दिलं म्हणून हे सगळं अतिशय व्यवस्थितपणे चालणार आहे. आणि सावकार साहेबांनी आम्हाला इथं प्रोत्साहन केलं आणि ज्याच्या मागं हुतात्मा हुतात्मा संकुल असेल तो उमेदवार निवडून आला असं निश्चितपणे दा. आजच्या या प्रचार सभेला उपस्थित असलेले सदाभाऊ, सर्व सन्मान्य व्यासपीठ आणि आज आपल्या गावामध्ये लोकांचा महापूर आहे साहेब. त्या गर्दीहून आज मी तुम्हाला सांगतो की धैर्यशील दादा हे मोठ्या मताधिक्यानं निवडून आलेले आहेत. हातकलंगड्यामध्ये मागल्या वेळी धैर्यशील दादा उभा राहिले आणि त्या वेळेला सुरुवात वाळव्यामधूनच झाली आणि उमेदवारी पण जाहीर झाली. पण साहेब, ही खरी क्रांतीची सुरुवात वाळव्यामधून होते. तिथून जे घडेल ते सगळं पूर्णपणे हातकणंगले मतदारसंघामध्ये होईल. साहेब, आता त्या सगळ्या लोकांच्या आपल्याकडून अतिशय मोठ्या अपेक्षा आहेत. सगळ्या लोकांना एक माहित आहे की आत्ताचे सीएम अठरा अठरा बावीस बावीस तास लोकांसाठी काम करतात. धरणग्रस्त स्वतः असल्यामुळं धरणग्रस्तांचे प्रश्न माहित आहेत आणि पूर्ण पूर्ण महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत एकाही मुख्यमंत्र्यानं धरणग्रस्तांचा मेळावा म्हणून कधी घेतला नव्हता.
आणि तुम्ही तो घेतला, ह्याच्यावरून कळतंय की गरिबांच्या बद्दल आपल्याला किती तळमळ आणि जाणीव आहे ती. साहेब, आपल्याकडं एका मुलीनं आत्महत्या केली, शिक्षणासाठी पैसे नव्हते, तर तुम्ही सगळ्या मुलींचं शिक्षण फ्री करून टाकलं. साहेब, एक महिला तुमच्याकडे आली, एस टी साठी पैसे नाही, तर तुम्ही महाराष्ट्रातल्या सगळ्या महिलांना अर्ध तिकीट करून टाकलं. जाग्यावर निर्णय आणि जो शब्द देईल तो पाळला जातो, असे आपले सीएम आहेत. साहेब, खऱ्या अर्थानं ही निवडणूक म्हणजे आपली जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा ग्रामपंचायत नाही, तर ही निवडणूक देशाचा नेता ठरवणारी निवडणूक आहे. आणि आपल्या पुढं मोदी साहेबांसारखा एक कणखर नेता आता आहे. आणि हा नेता ज्या वेळीपासून पंतप्रधान पदावर बसलेले आहेत त्यावेळीपासून दहशत कारवाया नाहीत, त्यावेळीपासून आजूबाजूचे आपले भागातले रस्ते बघा तुम्ही, महाविकास आघाडी आल्यापासून भागातला विकास बघा तुम्ही, अतिशय मोठ्या पद्धतीनं ह्या ठिकाणी विकासाचं काम महायुतीनं केलेलं आहे. आणि आदरणीय मोदी साहेबांच्या हात बळकट करण्यासाठी मोदी साहेबांनाच मत म्हणजे धैर्यशील दादांना मत, आपण देशाचा नेता ठरवण्यासाठी धैर्यशील दादांना मोठ्या मताधिक्यानं आपण इथून निवडून द्यायचं आहे. कारण साहेब, आमचा जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे धरणग्रस्तांचा, धरणग्रस्तांचे अतिशय प्रश्न आहेत आणि ते निवेदन सुद्धा आम्ही तुमच्या जवळ दिलं आहे. संकलन दुरुस्ती असेल, एक जी जी आर जो महायुतीनं काढला होता तो धरणग्रस्तांचा अन्यायकारक जी आर होता आणि महायुतीनं काढलेला फडणवीस सरकारचा तो जी आर धरणग्रस्तांच्या हिताचा होता आणि आता मागल्या सरकारनं काढलेला जी आर तो धरणग्रस्तांवर अन्यायकारक होता. आणि अखंड महाराष्ट्रामध्ये फक्त आमच्या सांगली जिल्ह्यामध्येच तो जी आर लागू केला गेला, म्हणजे बाकी कुठेही तो जी आर लागू केला नाही. धरणग्रस्तावर अतिशय अन्यायकारक तिथं काम होतं. तिथं ह्या तालुक्यामध्ये आतापर्यंत मोठी मोठी मंत्रिपदं येऊन गेली, पण धरणग्रस्तांचा कधीही प्रश्न सोडवायची भूमिका इथं राहिली नाही.
साहेब, आम्ही कायमच तीन इलेक्शन झालं महायुती बरोबर आहे आणि हे काम करत असताना आम्हाला कायमच त्रास दिला जातो. एक की तीनशे दोन पासून केसेस टाकायचं काम तिथल्या स्थानिक नेत्यांनी केलं. तिथं प्रत्येकच वेळेला सामान्य कार्यकर्त्याला चेपवण्याच्या दृष्टीनं सामान्य कार्यकर्त्याला चेपवण्याच्या दृष्टीनं केसेस टाकल्या जातात आणि शासकीय ऑफिसमध्ये दमवलं सुद्धा जातं. अजून सुद्धा साहेब ह्या ठिकाणी सगळे इथले अधिकारी सुद्धा इथल्या स्थानिक नेत्यांचं ऐकून काम करतात. तर या ठिकाणी तुम्ही जरा कलेक्टर साहेबांच्या पासून खाली जर व्यवस्थित ऑर्डर दिल्या तर सामान्य माणसांची कामं सुद्धा वेळच्या वेळेला सुटतील. साहेब एकच की आपण साहेब एकच की आपण अतिशय ताकद हुतात्मा संकुलाला आम्हाला तुम्ही द्यावी. निश्चितपणे तुम्हाला तिथून सगळ्यापेक्षा जास्त मताधिक्य दिसेल. साहेब, एक आपण आल्यापासून ही सगळी जनता आपल्याला बघण्यासाठी इथं आली. खऱ्या अर्थानं तुम्ही मोठा सपोर्ट कराल ह्या आशेने इथं आलेले आहेत आणि धैर्यशील मानेंच्या माग तुमच्यासारखी ताकद मोठी आहे, त्यामुळे धैर्यशील दादा हे मोठ्या मताधिक्यांना नक्कीच निवडून येणार आहेत. साहेब, येणाऱ्या मागल्या विधानसभेला सुद्धा मी इथून तिकीट घेतलं होतं शिवसेनेचं आणि त्या ठिकाणी उमेदवार दोन झाले, त्यामुळं तिथल्या स्थानिक नेत्यांना सोयीस्कर असं राजकारण घडलं गेलं. तिथून पुढल्या काळात नक्कीच ताकदीनं आपल्या पाठीशी राहायचे आधिवचन मी इथं देतो आणि तुम्ही आम्हाला सर्वच पद्धतीनं आमच्या कार्यकर्त्यांना आम्हाला सपोर्ट करावा एवढीच या निमित्तानं विनंती करतो आणि तुमचा विश्वास अजिबात वाया जाऊन देणार नाही एवढंच या निमित्तानं सांगतो आणि थांबतो. जय हिंद.